नमस्कार. मागील अनेक वर्षापासून आपण लातूर परिसरातील दिव्यांग रुग्णासाठी जयपूर फूट या कृत्रिम हात व पाय मोफत बसवण्याचे शिबिर रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या माध्यमातून व I P D G Swati Herkal यांच्या सहकार्याने घेतो. सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीसला सलग दोन वर्षे लातूर शहरात रोटरी परिवाराच्या वतीने शिबिर घेऊन तीनशे पन्नास रुग्णांना याचा लाभ झाला. मागील वर्षी उदगीर, अंबाजोगाई, कळंब, उमरगा येथे शिबिर संपन्न झाले. त्यात पाचशे वीस रुग्णांना साहित्याचे वाटप केले. यावर्षी परत एकदा स्वातीताईच्या सहकार्याने रोटरी परिवार लातूरच्या वतीने या शिबिराचे आयोजन दिनांक तेवीस, चोवीस, पंचवीस ऑगस्ट रोजी अग्रसेन भवन येथे करण्यात आले आहे. या वर्षीच्या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे कृत्रिम पाय जो आहे तो नवीन तंत्रज्ञानाने बनवलेला आहे. तो गुडघ्यापासून संपूर्णपणे फिरतो, त्यामुळे वापर करणाऱ्याला एकदम सोयीस्कर आहे. यासाठी आपल्याला जास्तीत जास्त दिव्यांगांना लाभ मिळवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. तरी दिव्यांग टी व्ही मराठीच्या वतीने लातूर शहर, जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातील दिव्यांगांना आवाहन करण्यात येते की या शिबिराचा लाभ दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेपाच या वेळेमध्ये या शिबिराचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी खालील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा.